सभासदांच्या विश्वासाने संस्था प्रगती करत आहे, अध्यक्ष ॲडव्होकेट देविदास काळे यांचे मनोगत. श्री रंगनाथ स्वामी नागरी सह पतसंस्थेची छत्तीसावी सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे श्री रंगनाथ स्वामी नागरी सह पतसंस्थेची छत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा पंधरा सप्टेंबर रोजी वसंत जिनिंग हॉल येथे उत्साहात पार पडली. पतसंस्थेचे संचालक सुरेश बर्डे यांनी प्रास्ताविकातून संस्थेची प्रगती व सामाजिक उपक्रम मांडले. उपाध्यक्ष विवेकानंद मांडवकर यांनी मनोगत व्यक्त केले, तर आमसभेचे विषय वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दोरखंडे यांनी केले. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा आर्थिक अहवाल सभेत सादर करण्यात आला. संस्थेची स्थापना एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये स्व भैयाजी पामपट्टीवार यांनी केली असून दोन हजार दोन पासून अध्यक्ष ॲडव्होकेट देविदास काळे यांच्या नेतृत्वाखाली संस्था सातत्याने प्रगतीच्या मार्गावर आहे. स्थापनेपासून दरवर्षी ऑडिट वर्ग अ मिळवत आलेल्या या संस्थेचे कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्रात असून एकवीस शाखांमार्फत सेवा दिली जाते. सध्या संस्थेचे सभासद एक्क्याण्णव हजार तीनशे पंचावन्न आहेत. आठशे सत्याहत्तर पूर्णांक बत्तीस कोटींच्या ठेवी, दोन पूर्णांक सत्त्याण्णव कोटींचा निव्वळ नफा नोंदवून तीन टक्के लाभांश मंजूर करण्यात आला. सभेचे संचालन पायल परांडे यांनी केले. आभार संचालक चिंतामण आगलावे यांनी मानले. सभेला सभासदांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे श्री रंगनाथ स्वामी नागरी सह पतसंस्थेची छत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा पंधरा सप्टेंबर रोजी वसंत जिनिंग हॉल येथे उत्साहात पार पडली. पतसंस्थेचे संचालक सुरेश बर्डे यांनी प्रास्ताविकातून संस्थेची प्रगती व सामाजिक उपक्रम मांडले. उपाध्यक्ष विवेकानंद मांडवकर यांनी मनोगत व्यक्त केले.